विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीकरिता नामनिर्देशन पत्र भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तब्बल तेरा वर्षानंतर होत असलेल्या जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुकीत सहकार क्षेत्रात चांगलीच रंगत आली आहे. आज भाजप राष्ट्रवादी समर्थित सहकार पॅनलकडून वीस उमेदवारांनी आपले नामांकन दाखल केले. राष्ट्रवादीकडून दहा व भाजपकडून दहा असे वीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. तर वीस पैकी वीस हे उमेदवार निवडून येणार असल्याचा विश्वास यावेळी राष्ट्रवादीचे माजी आमदार राजेंद्र जैन यांनी व्यक्त केला. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
गोंदिया डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी आम्ही सोबत निवडणूक लढत आहोत आणि येणाऱ्या एकोणतीस तारखेला मतदान होल्या झाल्यानंतर तीस तारखेला जेव्हा मतमोजणी होईल तर निश्चित रूपानं हंड्रेड टक्के रिझल्ट हा लागणार आहे आमच्या बाजूने आणि या बँकेवर भाजप आणि राष्ट्रवादी युतीचा झेंडा निश्चित रूपाने फडकणार आहे.
मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूकसाठी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व वीस वीस उमेदवारांनी आज अर्ज दाखल केलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रात आणि विदर्भात विदर्भात सर्वात चांगली जिल्हा मध्यवर्ती सँक सहकारी बँक चाललेली आहे. हे शानदार इमारत आणि शेतकऱ्यासाठी काम करणारी आणि एक चांगल्या पद्धतीने बँक चालवत आहोत. आमचे सर्व संचालक मंडळांनी आता जे आम्ही युतीचे जे सर्व उमेदवार आहे, एकोणतीसला मतदान होणार, तीस तारखेला आमचे वीसचे वीस उमेदवार निवडून येतील आणि पुन्हा बँकेवर आमची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी युतीची सरकार बसणार आहे. आणि एकमेव उद्देश, आजपर्यंत जितके दिवसमध्ये बँकेच्या अध्यक्षमधून मी काम केलं, कोणत्याही वर्षात बँक घाट्यात तोट्यात गेली नाही, बँकावर कोणताही चार्ज नाही, शानदार पद्धतीनं आणि शेतकऱ्यांना लोन वाटप करण्यामध्ये सर्वात अग्रणी bank district central cooperative bank आहे. तसंच मागच्या वर्षी रेकॉर्ड होता आणि यावर्षी पण रेकॉर्ड होणार होणार आहे. मोबाईल ए टी एम प्रत्येक तालुक्यामध्ये चांगली अकरा वर्षाची बिल्डिंग इमारत आहे, एकदम चांगल्या पद्धतीनं इमारत, प्रत्येक तालुक्यामध्ये मॉडर्न इमारत, शेतकऱ्यांना जितका लाभ होऊ शकते आणि बँकेला समोर येण्यासाठी तुम्ही जरी इथे आमच्या पोर्चमध्ये पाहिलं तो पूर्ण भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात मोबाईल ए टी एम कुठेही कोणत्याही कोपऱ्या कोणात जाऊन मोबाईल ए टी एम फिरते, असे चार mobile A T M NABARD नाबार्डकडून आणखीन भेटणार आहे. अशी दिन प्रतिदिन आम्ही प्रगती करत आहोत. प्रत्येक मतदाता, प्रत्येक शेतकरी बंधू आणि प्रत्येक गटाच्या माणसाला माहीत आहे की बँक किती चालत आहे, चांगली चांगल्या पद्धतीने चालत आहे आणि आमची विजय निश्चित होणार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.